महादेव कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करण्यात येते आहे. गेल्या 1.5 तास झालं हे आंदोलन सुरू आहे. काय त्यांचे मागण्या आहे हे जाणून घेण्याचा आपण त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करू. काय तुमची मागणी आहे, कशासाठी याचं आंदोलन आहे?
साहेब, आमच्याकडं ऑलरेडी आमच्या महादेव कोळी या मराठवाड्यातल्या महादेव कोळी आणि मल्हार कोळी समाजाकडं जातीचं प्रमाणपत्र आणि जात पडताळणी आहे असून देखील आम्हाला या मराठवाड्यातल्या महादेव कोळी समाजाला आणि मल्हार कोळी समाजाला जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचं काम हे सरकार करते. देवेंद्र फडणवीसला हे सगळं आमचा विषय माहीत आहे. 2014ला नागपूरला आमच्या मराठवाड्यातले लाखो समाज बांधव गेल्यानंतरच तिथं त्यांच्यासमोर जाहीरपणे भाषण करून या देवेंद्र फडणवीसनं सांगितलेलं होतं की देता की जाता. congress सरकारला सांगितलं, त्यावेळेस congress सरकार सत्तेत होतं, देता की जाता. आमच्याकडे आरक्षण आहे, आम्ही ऑलरेडी आरक्षणात आहोत, आमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहेत, पडताळणी आहे. मुलाकडं जात, बापाकडं जातीचं प्रमाणपत्र असेल तर मुलाला वडील मिळायला पाहिजे, बापाकडे जात पडताळणी असेल तर मुलाला मिळायला पाहिजे. एखादा गंभीर गुन्हा केल्यासारखं आम्हाला हायकोर्टात जावं लागते साहेब. समितीनं ज्यावेळेस आमचं जातीचं प्रमाणपत्र फेटाळली पडताळणी, त्यावेळेस आम्हाला हायकोर्टात जावं लागतं आणि तिथं लाखो रुपये वकिलाला आम्हाला द्यावे लागतात. हे सरकारला दिसत नाही का? आणि जाणीवपूर्वक त्या 25 आमदाराच्या दबावाखाली हे सरकार, हे शिंदे सरकार असेल, हे फडणवीस सरकार असेल, हे अजितदादाचं सरकार असेल, या तिघांनी तीन तिगडी सरकारने आम्हाला आमच्या महादेव कोळी समाजाला अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेला या सरकारला, या सरकारमधल्या सत्तेत असणाऱ्या आमदाराला आमच्या समाजाचा निर्णायक मतदार आहे आणि त्यांना पाडल्याशिवाय आमचा समाज थांबणार नाही साहेब.
नक्कीच गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलन चालू आहे. सरकार याची दखल घेते का नाही असं काय वाटतंय?
गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे, पण सरकार आमची दखल घेत नाही आहे साहेब. आणि सरकार हे असणारं 25 आदिवासी आमदार आणि 4 खासदाराच्या दबावामध्ये चालू लागलेलं आहे, परंतु हे असं चालणार नाही आहे. आमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे, वडिलाकडे आहे, मुलाला भेटत नाही. जात पडताळणी सर्टिफिकेट असणारं हे असणारं औरंगाबाद समितीमध्ये दिलं जात नाही आहे. वेळोवेळी आमच्यावर अन्याय होऊ लागला आहे. आमच्या असणाऱ्या 40 वर्षा काळ या ठिकाणी आंदोलनात जाऊ लागला आहे. बट्टू कुवर नावाचा एक व्यक्ती धुळ्यामध्ये गोळीबारामध्ये मरण पावला तरी देखील या सरकारला आमची जाग येत नाही आहे. म्हणून हे जर सरकार आमचं जर या ठिकाणी ऐकत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सत्ताधाऱ्या सरकारला तर पाडणारच आहोत, कोणत्याही हालतीत पाडणार आहोत. आणि हे आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र गतीनं मुख्यमंत्र्यापर्यंत त्या असणाऱ्या मंत्रालयापर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाही. ह्याच्यामध्ये कित्येक लोकांचा जीव जाईल ह्याची दखलसुद्धा सरकारने घेतलेलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी स्वतःहून सांगतो की आज या ठिकाणी आमचा जर प्राण जरी गेला तरी देखील आम्ही या सरकारला सोडणार नाही. आम्ही मरण्याच्या तयारीमध्ये आहोत. आमचं रक्त रस्त्यावर सांडलं तरी हरकत नाही, परंतु सरकारच्या बापाला आम्ही हे घेतल्याशिवाय सोडणार नाही, एवढं आम्ही या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
काय भूमिका असणार आहे?
सरकार हे आम्हाला जे आहे येड्यात काढण्याचं काम करत आहे आणि आम्ही ज्यावेळेस आमचे कास्ट व्हॅलिडिटी साठी जे आहे ते आम्हाला खूप त्रास होत आहे. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची ज्यावेळेस बैठक लागली त्यावेळेस सरकार हे आम्हाला जनतेला जे आहे आमच्या समाजाला वेड्यात काढण्याचं काम करतं आहे, सरळ आमच्या म्हणजे भांडणं लावून देण्याचं काम करते.
पोलीस बांधवांना पुन्हा माझी
हॅलो, चालू बोला ना.
विनंती आहे.
सरकार जे आहे आम्हाला जे आहे आम्हाला मंत्रालयामध्ये बैठकीसाठी बोलवते. आमचे नेते त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी समाजामध्ये भांडणं लावून देतात. म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी बैठक लावलेली आहे, त्या ठिकाणी जे भांडणं लागतात म्हणजे सरकार किती अंतपात आहे आमचा, ह्याच्यावरून जे आहे समाज आमचा आहे या गोष्टीमुळे
आपण पाहू शकतोय हे आंदोलक आता तीव्रता करत आहेत आणि त्यानंतर आता शासन व प्रशासन याची दखल घेत नसल्याने चक्क रस्त्यावर बसून हे आंदोलन करण्याची भूमिका आता महादेव कोळी समाजाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. आणि पूर्णतः हे Latur बार्शी हायवे आहे आणि हे रस्ता पूर्ण जाम करण्याचा आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे.